रंगीबेरंगी सुंदर पंख असणारं फुलपाखरू आपल्या सगळ्यांच्याच मनाला सहज मोहिनी घालतं आणि म्हणून तर कितीतरी कवींनी फुलपाखरावर अनेक कविता सुद्धा केल्या आहेत. फुलपाखरू एवढासाच जीव आणि त्याचे एवढेसेच पंख, पण सौंदर्य या शब्दाला खरा अर्थ मिळवून देतं. आणि मग सहजच आपल्यापैकी कितीतरी जण फुलपाखरांचे चित्र, स्टिकर्स आपल्या घरामध्ये, घराच्या भिंतींवर सुशोभीकरणासाठी लावतात. खऱ्या फुलपाखरासारखेच फुलपाखराचे चित्र सुद्धा घरात लावले असता येणाऱ्या जाणाऱ्यांचं मन सहज मोहून घेतं. पण मंडळी, तुम्हाला हे माहीत आहे का की फुलपाखरांचं हे चित्र किंवा स्टिकर्स फक्त मनच मोहून घेत नाही, तर अजूनही बऱ्याच गोष्टी करतं. काय आहेत त्या गोष्टी? चला जाणून घेऊया. फेंग शुई हे चीनचं वास्तुशास्त्र आहे आणि यामध्ये इमारतीच्या बांधकामांविषयी आणि इमारतीत ठेवल्या जाणाऱ्या वस्तूंविषयी सविस्तर माहिती देण्यात आली आहे. फेंग आणि शुईचा शाब्दिक अर्थ आहे हवा आणि पाणी. हे शास्त्र देखील 5 घटकांवर आधारित आहे आणि याच फेंगशुईच्या नियमानुसार घरात फुलपाखरांचे चित्र किंवा स्टिकर्स ठेवले असता त्याचे काही विशेष फायदे आपल्याला मिळतात. त्यापैकीच एक म्हणजे उडणाऱ्या फुलपाखरांचे चित्र किंवा स्टिकर्स एक समान संख्येने घरात ठेवली असता घरातले वातावरण आनंदी होते, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य उमलते. आणि हेच फुलपाखरांचे चित्र तुम्ही मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत ठेवले असता त्यांचे मन अभ्यासात गुंतून राहते. मंडळी, असं सुद्धा म्हणतात की फुलपाखरं नातेसंबंधात जवळीक आणतात आणि जोडीदाराशी प्रेमसंबंधही दृढ करतात. त्यामुळेच फुलपाखरांचे चित्र किंवा स्टिकर्स तुम्ही बेडरूममध्ये लावल्याने त्याचा विशेष लाभ होतो. इतकंच नाही तर घरात फुलपाखरांचे चित्र लावले असता घरातल्यांची सर्जनशीलता सुद्धा वाढते असं म्हटलं जातं. मंडळी, फुलपाखरू हा अतिशय निरागस जीव आहे. भिरभिर करत उडणारं फुलपाखरू पाहिलं की मन आनंदित होतं, यात काही शंकाच नाही. पण फुलपाखराचे चित्र सुद्धा घरात शांती आणि समृद्धी घेऊन येते, कारण मुळातच फुलपाखरू हे आनंदाचे, शांतीचे आणि समृद्धीचे प्रतीक असते. त्यामुळेच तर फुलपाखराचे चित्र घरात लावले असता प्रगती आणि समृद्धीचे दार उघडते असं म्हटलं जातं. पण काहींना फुलपाखरांना पकडण्याची आणि स्वतःकडे ठेवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या जाळ्यांमध्ये अडकवण्याची सवय असते. ही सवय अतिशय घातक आहे. असं कधीही करू नये. त्यामुळे तुम्हाला मोठे नुकसान सोसावे लागू शकते. शेवटी प्रत्येक जीवाचे स्वातंत्र्य महत्त्वाचे. तुम्हाला खरी फुलपाखरं तुमच्या अंगणात उडताना पाहायची असतील तर त्यासाठी तुम्ही तुमच्या अंगणात किंवा तुमच्या गॅलरीत सुंदर सुंदर फुलझाडं लावू शकता. फुलांसाठी फुलपाखरं तुमच्या अंगणात नक्कीच येतील. त्याचबरोबर फुलपाखरांचे चित्र किंवा स्टिकर्स तर तुम्ही तुमच्या घरात लावूच शकता.
तर मंडळी, तुमच्या घरात फुलपाखरांचे चित्र किंवा स्टिकर्स आहेत की नाही आणि त्या बाबतीतला तुमचा अनुभव कसा आहे हे सगळं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.